नमस्कार. शिक्षक भरतीमध्ये प्रचंड निकाल देऊन अख्ख्या महाराष्ट्राचा विश्वास संपादन केलेल्या ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Yogesh bobade तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक मित्रांनो, TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2024 ची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतोय, ज्या परीक्षेची आपण गेल्या काही महिन्यापासून, गेल्या काही दिवसापासून तयारी करतोय, त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सोबतच अर्ज करण्यास देखील सुरुवात होऊन एक्झामची तारीख देखील डिक्लेअर झालेली आहे. यावर्षी 10 नोव्हेंबर 2024 या दिवशी आपली ही एक्झाम होणार आहे. परीक्षेबद्दलचं वेळापत्रक जे आहे ते या प्रकारे आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 वेळापत्रक. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी 9 सप्टेंबर पासून 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला या परीक्षेसाठी अर्ज करता येईल, या परीक्षेसाठी आपल्याला फॉर्म भरता येईल 9 सप्टेंबर पासून 30 सप्टेंबर पर्यंत. शेवटच्या तारखेची वाट बघू नका. फॉर्म भरण्यासाठी ज्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याकडे पाहिजेत त्या संदर्भातची योग्य माहिती घेऊन वेळीच त्यामध्ये फॉर्म जो आहे तो फिलअप करून घ्या. यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट करून घेणे म्हणजेच हॉल तिकीट जे आपलं असणार आहे ते आपल्याला ऑनलाईन प्रिंट आउट करून घ्यायचं आहे. कोणत्या तारखेमध्ये? 28/10 ते 10/11 म्हणजे 28 सप्टेंबर पासून 10 नोव्हेंबर या कालावधीमध्ये तुमचं हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पेपर 1 जो असणार आहे तो असणार आहे तुमचा 10 नोव्हेंबरला सकाळी 10:30 ते 1 या वेळेमध्ये आणि पेपर 2 असणार आहे त्याच दिवशी दुपारी 2 ते 4:30 या कालावधीमध्ये. म्हणजेच दोन्ही पेपर हे आपले एकाच दिवशी असणार आहे. सकाळच्या वेळेमध्ये पेपर 1 आणि दुपारून तुमचा पेपर 2. आणि प्रत्येक वेळी याच प्रकारे जनरली टीईटीचं शेड्यूल, टीईटीचं वेळापत्रक जे आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे. मग अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. 9 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये अर्ज करणार आहोत आपण आणि 10 नोव्हेंबर या दिवशी आपली परीक्षा आहे. म्हणजेच आपल्याकडे एक 2 महिन्याचा कालावधी जो आहे तो शिल्लक आहे. मग या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जर आपल्याला योग्य एक्झाम ओरिएंटेड तयारी करायची असेल तर कुठे करणार? Ignite academy. बघा शिक्षक मित्रांनो, आपल्या ignite academy या ऍपवर आपण नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्सेस सुरू केलेले आहेत आणि त्यामध्ये सर्व शिक्षक मित्रांच्या आग्रहास्तव आपण बंपर ऑफर ठेवली आहे, 50% ऑफ. नॉर्मली आपल्याकडे जे TET साठी कोर्सेस आहे त्यांची फीस आहे 2710 रुपये, परंतु सध्या तुमच्याकडे शिल्लक राहिलेला कालावधी आणि वेगवेगळ्या शिक्षक मित्रांची डिमांड यावरून आपण फीस जी आहे ती 50% कमी केलेली आहे. पण ही कमी केलेली जी फीस आहे ही आहे फक्त 17 सप्टेंबर पर्यंत.
500 ऍडमिशन केव्हाच होऊन गेलेत आपले, परंतु आपण ती ऑफर पुढे कंटिन्यू केली आहे. 17 सप्टेंबर पर्यंत ही ऑफर तुम्हाला आपल्या ऍपमध्ये मिळून जाईल. त्यानंतर जर तुम्ही ऍडमिशन करता त्या फीसमध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे वेळीच आता ignite academy हे ऍप डाउनलोड करा आणि त्यामध्ये TET साठी कोर्सेस जे आहेत ते जॉईन करा. कोणकोणते कोर्सेस उपलब्ध आहेत त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. बघा, TET Drona batch 5.0 paper 1 संपूर्ण विषय या कोर्समध्ये तुम्हाला TET paper 1 ची तयारी करण्यासाठी लागणारे सगळे विषय मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, गणित व परिसर अभ्यास या सर्व विषयांचा कंटेंट तुम्हाला मिळणार आहे. काय काय मिळेल ते मी तुम्हाला पुढे एकत्रित सांगतो. या कोर्ससाठी फीस असणार तुम्हाला 1355 प्लस GST या बंपर ऑफरमध्ये. दुसरा आपला कोर्स आहे पेपर 2 सामाजिक शास्त्र. पेपर 2 सामाजिक शास्त्राची तयारी करणारे जे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. या कोर्समध्ये मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश आणि सामाजिक शास्त्र असे विषय तुम्हाला मिळणार आहे. या विषयांचा कंटेंट तुम्हाला मिळणार आहे. या कोर्ससाठी देखील फीस आहे 1355 प्लस GST. तिसरा कोर्स आहे पेपर 2 गणित विज्ञान. यामध्ये पेपर 2 गणित विज्ञानासाठी लागणारे मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, गणित विज्ञान हे सर्व विषय तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत आणि यासाठी देखील फीस आहे 1355 प्लस GST. काही शिक्षक मित्र पेपर 1 आणि पेपर 2 दोघांची एकत्रित तयारी करतात किंवा दोन्ही पेपरला अप्लाय करणार आहात, त्या लोकांसाठी आपण कॉम्बो बॅच केली आहे. कॉम्बो बॅच यामध्ये TET paper 1 आणि TET paper 2 यासाठी लागणारे सगळे विषय मिळणार आहे. मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, परिसराभ्यास, सामाजिक शास्त्र, गणित आणि विज्ञान असे सगळे विषय तुम्हाला या कोर्समध्ये मिळून जाईल. यासाठी फीस तुम्हाला आहे 1482 प्लस GST. आणि हे सगळेच्या सगळे जे कोर्स आहे शिक्षक मित्रांनो, चारच्या चारही हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाचे आहे. म्हणजेच या प्रत्येक कोर्समध्ये तुम्हाला रोजच्या रोज सगळ्या विषयांचे लाईव्ह लेक्चर बघायला मिळतील. लाईव्ह लेक्चरचा जो वेळ असणार आहे तो जवळपास 6 ते 7 तासांचा असणार आहे. राहिलेल्या कालावधीमध्ये आपल्याला अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करण्यासाठी या गोष्टी गरजेच्या असतील. 6 ते 7 तास तुमच्या या कोर्समध्ये प्रत्येक विषयाचे लाईव्ह लेक्चर असणार आहे. त्यानंतर प्रत्येक लेक्चरची तुम्हाला PDF notes मिळेल, ज्याच्या तुम्ही प्रिंटआउट देखील काढू शकता. पुढे आपण बघतोय रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड व्ह्यूज, म्हणजे रेकॉर्डेड लेक्चर जे असणार आहे लाईव्ह झालेलं प्रत्येक लेक्चर ऍपमध्ये रेकॉर्डेड स्वरूपात असेल, ज्याला तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता, त्याला डाउनलोड करून देखील तुम्ही बघू शकता. स्पीडचं ऑप्शन तुम्हाला तिथे असणार आहे, मागे पुढे घेता येईल ते लेक्चर. मागील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, TET म्हणल्यावरती PYQ फार महत्वाचे आहेत. 2013 पासून 2021 पर्यंत ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण तुम्हाला यामध्ये मिळून जाईल. सराव परीक्षा म्हणजेच टेस्ट सिरीज देखील तुम्हाला याच कोर्समध्ये मिळणार आहे. त्यामध्ये टॉपिक वाईज पण टेस्ट असतील आणि फुल लेंथ पण टेस्ट असतील.
अभ्यासक्रम जो आहे तो आपला वेळेत पूर्ण होईल. शंका असते काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की सर 10 नोव्हेंबरला पेपर आहे तर या कालावधीमध्ये अभ्यासक्रम पूर्ण होईल का? यस, बिलकुल अभ्यासक्रम पूर्ण होईल. कारण शिक्षक मित्रांनो, ही काही आपली या वर्षीची पहिली बॅच नाहीये. या अगोदर आपण या वर्षी 4 बॅचेस कंप्लीट केलेले आहेत. या 4 बॅचेसचा या वर्षीचा अनुभव मी पाठीमागचा नाही सांगत तुम्हाला, याच वर्षीबद्दल बोलतोय. पाठीमागे तर आपण भरपूर वर्षापासून शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये काम करतोय, पण याच वर्षी आपण 4 बॅचेस चालवलेल्या आहेत. तर त्यामुळे अभ्यासक्रम हा 45 ते 50 दिवसामध्ये कशा प्रकारे पूर्ण केला जाऊ शकतो, कोणकोणते घटक TET साठी मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, त्याच्या किती लेवलपर्यंत आपल्याला जायचंय, याबद्दल आपल्याला पूर्ण आयडिया आहे, पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे अभ्यासक्रम जो आहे तो तुमचा वेळेत पूर्ण होईल. इव्हन अभ्यासक्रमासोबत तुमची रिव्हिजन व्हावी, एक्स्ट्रा प्रॅक्टिस व्हावी, त्यासाठी देखील एक्स्ट्रा सेशन असणार आहे. तर असे हे चारही कोर्स असेल. या सर्व कोर्सेसमध्ये तुम्हाला मार्गदर्शक कोण असतील त्यांच्याबद्दल एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. विजय शेळके सर तुम्हाला या कोर्समध्ये मराठी व मानसशास्त्र हे दोन्ही विषय शिकवणार आहे. बाळासाहेब बोडके सर इंग्रजी, यानंतर अमोल गाडेकर सर परिसर अभ्यास सामाजिक शास्त्र, Yogesh bobade sir मी स्वतः गणित व भूमिती, बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्र, राजेश जाधव सर सामान्य विज्ञान, अशी सर्व टीम तुम्हाला या कोर्ससाठी असणार आहे. या सर्व लोकांचे डेमो लेक्चर तुम्ही आपल्या या चॅनलवरती किंवा आपलं जे मेन चॅनल आहे ignite academy MPSC सरळ सेवा TET त्यावरती बघितले असेल, बघितले नसेल तर डेमो सेशन सगळ्यात पहिले बघून घ्या, त्यानंतर तुमचा निर्णय जो आहे तो पक्का करा. सोबतच आपण बघतोय PYQ ची देखील बॅच आपल्या ऍपवरती उपलब्ध आहे. यानंतर जी बुक्स आहेत बालबालशास्त्र व अध्यापनशास्त्र, त्यानंतर TETचं PYQ success master, TET paper 1 आणि पेपर 2 साठी ठोकळा, अशी पुस्तकं तुम्ही आपल्या ऍपमधून ऑर्डर करताय. तर कसली वाट बघताय शिक्षक मित्रांनो, अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. 30 सप्टेंबर शेवटची तारीख आहे. सर्वांनी वेळेत अर्ज पूर्ण करून घ्या. जाहिराती संदर्भात योग्य माहिती, डिटेल माहिती आपल्याला दुसऱ्या चॅनलवरती मिळून जाईल. आपलं ignite academy MPSC सरळ सेवाचे दुसरं चॅनल आहे, त्यावर आपल्या इतर टीमने बापू गायकवाड सर असेल, विजय शेळके सर असतील, यांनी तुम्हाला या जाहिरातीबद्दल सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. ते बघून घ्या, फॉर्म वेळेत फिलअप करा आणि तयारीला लागा ignite academy सोबत. धन्यवाद.